आज आपण पाहणार आहोत पायपिंग पट्टी कशी तयार करायची. पाहू शकता आपण दीड इंचाच्या ह्या पट्ट्या आपण क्रॉसमध्ये कट केलेल्या आहे, एकदम परफेक्ट अशा कट करून घेतलेल्या आहेत. दीड दीड इंचावर आपण ह्या कट केलेल्या आहेत आणि आपला जेवढा गळा आहे त्या त्या आणीच आपण ह्या पट्ट्या आपण कट करणार आहोत. तर ह्या या पद्धतीने कट करायच्या आहेत. पट्ट्या एकदम क्रॉस असल्या पाहिजेत, म्हणजे तुमची जी फिनिशिंग आहे ती एकदम परफेक्ट येईल. तर ह्या पट्ट्या आपण आता एकाला एक जोडून घेणार आहोत क्रॉसमध्येच, एकदम क्रॉसमध्ये आपल्याला ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत. परफेक्ट पाहू शकता या पद्धतीने तुम्हाला पट्ट्या जोडायच्या आहेत. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्यासाठी ह्या पट म्हणजे पायपिंग पट्टी बनवणं खूप महत्त्वाचं असतं आणि फिनिशिंग देणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं, कारण सगळं येतं, सगळं शिवता येतं पण पायपिंग पट्टी येत नाही. तर अशा वेळेस आपण हे असे व्हिडिओ पाहून एकदम परफेक्ट अशी ही पाय पायपिंग पट्टी आपल्याला तयार करायची आहे. आपण हे टंचन बदल करून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकणार आहोत आपण ही दोरी टाकायची आहे आणि एकदम मधोमध ही दोरी टाकायची आहे, जेणेकरून आपली पायपिंग व्यवस्थित अशी ही होईल. आणि समोरचा दोरा आहे तो असा वर थोडासा ओढून पकडायचा आहे, म्हणजे जी टाईटपणा आहे तो त्या पायपिंगला येतो. तर या पद्धतीने आपण ही पायपिंग अशी तयार करून घ्यायची आहे. परफेक्ट अशी ही पायपिंग आपण तयार केलेली आहे आणि पाहू शकता अजिबात म्हणजे कुठंच असं थोडंसं सुद्धा लूज नाही पाहिजे, एक सारखी अशी पायपिंग आपली. आणि आता आपण ही याच्यावर पुन्हा एकदा एक दुम्मड मारणार आहोत, म्हणजे ही पूर्ण आतून जाणार आहे आणि फिनिशिंग येण्यासाठी ब्लाऊजला परफेक्ट अशी ही पायपिंग पट्टी आपली तयार होणार आहे. तुम्ही जर नवीन असाल तर ते ह्या गोष्टी तुम्हाला खूप लक्ष देऊन शिकाव्या लागतात, कारण ब्लाऊज शिवता येतं पण पायपिंग व्यवस्थित जर तुम्हाला नाही आली तर ब्लाऊज फिनिशिंगमध्ये अजिबात दिसत नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि या प्रकारे तुम्हाला पायपिंग करायची आहे. तुमच्याकडे जर वन साईड टंचन नसेल तर तुम्ही आणू शकता, कारण या पायपिंगसाठी वन टंचनच काम करतं. तर हे असे हे टंचन किंवा ही दोरी आहे पायपिंगमधली, तर ही तुम्ही यूज करू शकता, कारण तुमच्या ब्लाऊजला जर फिनिशिंग द्यायची असेल तर नक्की तुमच्याकडे हे साहित्य पाहिजे आहे. पाहू शकता आपण ही अशी पाय पायपिंग पट्टी एकसारखी कुठंच कमी जास्त नाही. तर आपण आता जोडून घेणार आहोत पायपिंग पट्टी, पाहू शकता. आणि पायपिंग पट्टी जोडताना मात्र काच बटन पट्टी आपल्याला एकावर एक ठेवून व्यवस्थित असं करून घ्यायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण गोटपट्टी लावतो ती थोडीशी अशी ओढून धरायची, गोल आकार जिथं आहे तिथं ओढून धरायची, म्हणजे तुमचा जो आकार आहे गोल ठिकाणचा तो परफेक्ट असा गोल तयार होतो. त्यामुळं तुमची पायपिंग जी आहे ती व्यवस्थित अशी बसल्या जाते. तर तुम्हाला तिथं फक्त गोलच्या ठिकाणी थोडीशी खेचायची आहे पाईप, पायपिंग खेचल्यामुळं आकार गोल येतो. अशी ही पद्धत आहे पायपिंग लावण्याची परफेक्ट अशी. तर या पद्धतीने आपण जर पायपिंग लावून घेतली तर ब्लाऊज नक्कीच फिनिशिंग खूप छान येते आणि फिनिशिंग आल्यामुळं ब्लाऊजला गेटअप येतो आणि गिऱ्हाईक पण खुश होतं. तर या प्रकारे तुम्हाला फिनिशिंग द्यायची आहे. आपण आता हे छोटे छोटे कट्स आहेत ते आपण दिलेले आहेत त्या ब्लाऊजला, जेणेकरून आपली जे ज्यावेळेस आपण पायपिंग दुमडून घेणार आहोत त्यावेळेस व्यवस्थित दुमडलं जाते, असं म्हणजे उचकली जात नाही. तर त्यासाठी तुम्हाला हा स्ट्रिक वापरायचा आहे. परफेक्ट काम करते ही स्ट्रिक. तर अशी ही स्ट्रिक आहे आणि या प्रकारे आपण गोटपट्टी नेहमी लावत असतो. अशा पट्ट्या लावल्यामुळं, गोटपट्टी लावल्यामुळं ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. असं हे पाहू शकता. आतून सुद्धा आपण ही जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित अशी दिलेली आहे आणि बाहेरून सुद्धा पाहू शकता तुम्ही या प्रकारे आपला गोट तयार होतो. एकदम जवळून दाखवलेला आहे, त्यामुळं तुम हे एकदम परफेक्ट अशी ही पायपिंग दिसत आहे. तर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला जर पायपिंग लावायची असेल तर या पद्धतीने तुम्ही लावू शकता. खूपच सोपी पद्धत आहे, पण फिनिशिंग मात्र खूप जबरदस्त आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आणि असेच व्हिडिओ पाहत राहायचे. धन्यवाद.